पुनर्वसन कायदा लागू झालाच पाहिजे. 2013चा पुनर्वसन कायदा लागू झालाच पाहिजे. धरणग्रस्तांना नोकऱ्या मिळाल्याच पाहिजे.
थांब, जवळून घे, मी येतो, थांब मागे.
हक्काची जमीन आमच्या हक्काची मिळालाच पाहिजे. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही?
बेकायदेशीर बांधलेल्या मोरबे धरणाला पुनर्वसन कायदा लागू. इथल्या तरुणांना नोकऱ्या,
2000 मिळालाच पाहिजे.
इथल्या तरुणांना नोकऱ्या. बेकायदा धरणाला कायदा लागू.
हात वरती करा असं जरा.
अरे कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? मोरबे धरण प्रकल्पग्रस्त कृती समितीचा
2013चा कायदा, 2013चा पुनर्वसन कायदा.
2013चा पुनर्वसन कायदा. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? 2013चा पुनर्वसन कायदा आम्हाला लागू झाला पाहिजे. आज आमच्यावर अशी वेळ आले का आमचे लोक बेरोजगार आहेत. आमच्या करोडाच्या जमिनी असून सरकारने घेतल्या आणि आम्हाला भूमिहीन केलं. आज आमच्या बायका लोकांच्या धुनी भांडी करतात आणि घरं चालवतात, मुलांचे पोटं भरतात. आम्हाला फक्त 2013चा पुनर्वसन कायदा लागू झाला पाहिजे. पावसाळी अधिवेशनात हा मुद्दा मांडला पाहिजे, एवढीच आमची अपेक्षा आहे, बाकी काय नाही. नाही झाला तर आम्ही नवी मुंबईचा पाणी बंद करणार.
आमची प्रमुख मागणी आहे 2013चा पुनर्वसन कायदा लागू व्हायला पाहिजे, कारण आजपर्यंत या मोरबे धरणाला कोणताच पुनर्वसन कायदा लागू केलेला नाही आहे. आणि आज वेळोवेळी आम्ही आमचे लोकप्रतिनिधी यांना मोरबे धरणा पुनर्वसन कायदा लागू करण्यासाठी विधानसभेत हा प्रश्न तारांकित प्रश्न लावून चर्चेला घेण्यात यावं, पण आजपर्यंत कोणत्याच आमच्या लोकप्रतिनिधींनी घेतलेला नाही. त्यांना आमची एकच रिक्वेस्ट आहे, हा विधानसभेत प्रश्न चर्चेला घेऊन मोरबे प्रकल्पाला न्याय द्यावा. आज मोरबे धरणामध्ये 60% आदिवासी असून त्या आदिवासी लोकांच्यावर अन्याय झालेला आहे. त्यांच्या मुलांना नोकऱ्या नाही आहेत आणि नोकऱ्या नसल्यामुळे, रोजीरोटीचे साधन नसल्यामुळे त्यांना उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि त्याचप्रमाणे गावाचं डेव्हलप ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे ते झालेलं नाही आहे. आजसुद्धा आमची लोकं अशुद्ध पाणी प्यायला लागतात. याचा एक निषेधच करावासा वाटतो तरी. आणि ह्या सर्व अटी मान्य होण्यासाठी आम्ही हा उपोषण मोरबे धरणाच्या बांधावर ठेवलेला आहे आणि हा उपोषण शांततेने आम्ही 2 दिवस 3 दिवस उपोषण करून तर तिसऱ्या चौथ्या दिवशी आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहोत. आणि आमरण उपोषण करून जरी सरकारने आमची दखल घेत नसेल तर आम्ही हा नवी मुंबईकडे जाणारा पाणी बंद करणार आहोत.